नमस्कार मित्रांनो, नवीन दोघातली तुटेना दोन डिसेंबर भागामध्ये बाबांना मारहाण झाली आणि त्यांचे पैसे चोरीला गेले हे स्वानंदीने समरला सांगितल्यानंतर घरात काय घडलं चला तर बघूया. तर घडतं असं, बाबांनी समरला फोन केलेला असतो. समर म्हणतो, आनंद चल मला निघायला पाहिजे. आनंद म्हणतो, बरं बरं चल चल. इकडे मात्र स्वानंदी खूप परेशान असते. बाबांनी एफ डी बोलल्यामुळे ती रोहनशी बोलत असते, पण रोहन म्हणतो, ताई ते ऐकायलाच तयार नाही, तुझं ऐकत असेल तर तू बोलून बघ. स्वानंदी म्हणते, रोहन अरे हे काय बोलतोस, ते पैसे त्यांच्या म्हातारपणाचा आधार आहे. रोहन म्हणतो, ताई मग तूच सांग मी काय करू, ते ऐकायलाच तयार नाही. आणि अगं काळजी नको करू, मी आहे ना त्यांच्यासाठी. हे बघ आता त्यांनी पैसे काढले तर देऊ दे. पण काही केल्या हे स्वानंदीला काय पटत नाही. इकडे मात्र मलिकाची खूप तगमग चालू असते. तिने अंशुमनला सांगितलेलं असतं काही करून स्वानंदीच्या बाबांकडून पैसे घे, पण अंशुमन हे काम करेल की नाही यावर तिला शंका असते, त्यामुळे तिला काही करून चैन पडत नाही. अर्पिता म्हणते, मॉम चिल्ड, अगं तू अंशूला सांगितलं आहे ना? मलिका म्हणते, सांगितलं आहे, पण त्याच्याच्याने काम झालं नाही तर, आणि त्यांनी समरला पैसे दिले तर? नाही नाही नाही, हा विचारही मला करवत नाही. तसं झालं ना सगळंच संपलं. ती म्हाताऱ्यानी समर पुन्हा त्या लोकांना चांगलं समजतील आणि मग आपण काहीच करू शकत नाही. आता रोहन बाबांकडे जायला लागतो. बाबा स्वानंदीशी बोलतात आणि चालायला लागतात. तेवढ्यात गाडीतून अंशुमन बघतो आणि गुंडांना खुणवतो. ते आता बाबांच्या मागे मागे जात असतात. बाबांना जाणीव होते कुणीतरी आपला पाठलाग करतंय. ते आता पैसे अजूनच छातीशी आवळतात आणि भरभर चालायला लागतात. गुंड आता त्यांचा पाठलाग करत असतात. बाबा अक्षरशः पळ काढायला लागतात, पण गुंड पुढे येतात आणि पैसे हिसकवायला लागतात. पण काही केल्या बाबा काय पैसे देत नाही. तेवढे ते गुंड येतो, त्यांच्या डोक्यात काठी घालतो. आता बाबा डोक्याला हात लावतात आणि त्यांच्या हातातून आपोआप पैसे सुटतात आणि ते जमिनीवर कोसळतात. गुंड पैसे घेतात आणि पलायन करतात. बाबा आता कसेबसे स्वतःला सावरतात आणि फोन करून म्हणतात, नंदू आपले पैसे चोरीला गेले ग. आता स्वानंदी शॉक होऊन मोठ्याने ओरडते, काय? आणि विचारते, बाबा अहो असं कसं झालं? बाबा म्हणतात, अगं काही वेळापूर्वी गुंड आले, माझ्या हातातून पैसे हिसकावून पळून गेले ग. आता स्वानंदी पुरती हादरते आणि म्हणते, बाबा तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला लागलं नाही ना? बाबा म्हणतात, नंदू माझ्या डोक्यातून रक्त येतंय, त्यांनी काठीने माझ्या डोक्यात वार केला, मी खाली कोसळलो, त्यांनी मला मारलं आणि पळून गेले. आता तेवढ्यात रोहन तिथे पोचतो. बाबांची अवस्था बघून तो मोठ्याने ओरडतो, बाबा. तो पळत जातो आणि त्यांना उचलायला लागतो आणि म्हणतो, हे काय घडलं, तुम्हाला कुणी मारलं? बाबा म्हणतात, रोहन आपले पैसे गेले रे.
रोहन म्हणतो, ठीक आहे बाबा, तुम्ही काळजी करू नका, चला पहिले आपण हॉस्पिटलला जाऊया. इकडे समर घरी येतो. आता घाबरत स्वानंदी त्याला सांगायला लागते, पण आता तो विश्वास ठेवेल की नाही यावर तिची जीभ अडखळते. ती ती बाबा बाबा बाबांना गुंडांनी मारहाण केली. खरं तरी ऐकून समर पण घाबरतो, पण लगेच त्याला वाटतं की काहीतरी नाटक आहे. तो तो कोणी मारहाण केली? स्वानंदी म्हणते गुंडांनी. तो काही विश्वास दाखवत नाही आणि म्हणतो हो. ती घाबरत म्हणते तुमचे पैसे देण्यासाठी त्यांनी एफ डी मोडली, पण पैसे गुंड घेऊन गेलेत. पण समर आता खरंच काळजीपोटी विचारतो, बरे आहेत ना ते? स्वानंदी म्हणते तुमचा विश्वास नाही बसत का? मी खरं सांगते. समर म्हणतो मला काय वाटतं यावर जाऊ नका हो, मी सगळं वाटण्याच्या पलीकडे गेलो आहे. मलिकाला फोन येतो. अंशुमन म्हणतो मॉम काम झालं आहे. मलिका आनंदात म्हणते वा वा वा, काम झालं. अंशुमन म्हणतो मग मॉम तू मला काम सांगितलं आणि झालं नाही असं कधी होईल का? अगं तुझ्यासारखे माझे प्लॅन फ्लॉप जात नाही. आता मात्र अर्पिता खुदकून हसते आणि मलिका म्हणते ठीक आहे ठीक आहे, पण खरंच अंशुमन हे काम तू छान केलंस हा. आता मज्जा येणार त्या स्वानंदीची. आता समरला काय सांगायचं हे मी बघते. चला अर्पिता, आपलं काम सुरू. आता नेहमीप्रमाणे तोंड करते आणि बाहेर जाते, पण तिचा फ्लॉप करायला आजी तयारच असते. तेवढ्यात आदिराचा फोन येतो आणि ती म्हणते पिंट्या दादा, अरे रोहनच्या बाबांना खूप मारलं आहे आणि त्यांना खूप लागलं आहे. अरे त्यांनी तुला पैसे देण्यासाठी एफ डी मोडली होती आणि तेच पैसे घेऊन ते तुझ्याकडे येत होते, पण गुंड आले आणि त्यांना खूप मारहाण करून पैसे घेऊन गेले. आता मात्र आदिराचं बोलणं पिंट्या दादाला बरोबर खरं वाटतं आणि तो म्हणतो वॉट, आता रोहनचे बाबा ठीक आहेत ना? तुम्हाला काय वाटतं, समरने स्वानंदीवर विश्वास ठेवायला हवा होता का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.